आज खूप महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत आपण. आपल्याला बऱ्याच वेळेस थकवा येतो, कंटाळा येतो, हाडं दुखतात, जॉईंट पेन होतो, वैताग येतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काय वाटतं, नाही सगळ्यांनाच होतात आणि नॉर्मल आहे. तसं नाहीये बघा. हे सगळे लक्षणं आहेत. कसले माहिती आहे? आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डेफिशियन्सीचे. आपल्या शरीरामध्ये काहीतरी पाहिजे शरीराला. आपल्याला स्ट्रेस का येतोय? आपल्या शरीरामध्ये स्ट्रेस तयार झालाय की बाबा व्हिटॅमिन्स पाहिजे, मिनरल्स पाहिजे, आपल्या शरीराला काय मागतंय शरीर, पण आपल्याला ते कळत नाही. आपल्याला काय वाटतं की नाही, जेवण केल्यानंतर बरं वाटेल, मग आपण जेवण करतो, पाणी पितो. पण सगळ्यात महत्त्वाचा हा जो प्रॉब्लेम आहे हा आपल्या भारतीयांमध्ये पूर्ण कशामुळे झालाय माहिती आहे? आपल्याला माहितीच नाहीये. अवेअरनेस आपल्याला माहितीच नाही की आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डेफिशियन्सी आणि त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. आज आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करू की व्हिटॅमिन डेफिशियन्सीमुळे नेमकं काय काय होतं आणि कुठल्या कुठल्या व्हिटॅमिन डेफिशियन्सीने काय होतं आणि ती व्हिटॅमिन डेफिशियन्सी भरून काढण्यासाठी काय करायचं. फ्रिक्वेंट इलनेस, बरेचसे लोक बऱ्याच वेळा आजारी पडतात. बऱ्याचशा लोकांना कायम सर्दी असते 12ही महिने. ठीक आहे, काहींचे काही क्रॉनिक प्रॉब्लेम्स असतील, पण काही ज्या गोष्टी आहेत ज्या महत्त्वाच्या आहेत त्या आपण बघू नेमकं का होतं ते. ओके, आता व्हिटॅमिन डेफिशियन्सी आपल्या भारतामध्ये का आहे माहिती आहे तुम्हाला? कारण डाएट जे आपण खातो ते आपण व्यवस्थित खात नाही बघा. प्रॉपर आपलं जेवण होत नाही. सगळं पाश्चात्यांचं बघून त्यांच्या ताटातलं फक्त जे चुकीचं आहे तेच उचललंय आपण. ओके, नॉनव्हेज आणि फ्राईड पदार्थ, फ्राय केलेलं नॉनव्हेज सगळं आपण त्यांच्या ताटातलं उचललंय, बर्गर, पिझ्झा वगैरे. हे सगळे एनर्जी डेन्स फूड आहेत बघा. पण याच्याबरोबर ते भरपूर सॅलड खातात, ग्रीन सॅलड. हे माहिती आहे का तुम्हाला? माहितीच नाहीये, कारण कुणालाच नाही खायचंय ग्रीन. मग आपण किती चुजी आहे, आपल्याला जे हवंय तेच उचलतो, जे नको आहे ते उचलत नाही बघा. पण त्याच्यामुळं व्हिटॅमिन डेफिशियन्सी झाली. आपल्याला वाटतं आपण परदेशी लोकांसारखं खातो, पण ते आपल्या बॉडीसाठी अजिबात चांगलं नाही बघा. त्याच्यामुळं डाएट, त्याच्यानंतर लाईफस्टाईल. बऱ्याच वेळेस आपल्याला सूर्यनारायणाचं दर्शनच होत नाही सूर्याचं, त्याच्यामुळे लाईफस्टाईल अशी झाली आहे ना, त्यामुळे D3ची डेफिशियन्सी होऊ शकते, बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. किंवा आजकालची लाईफस्टाईल एका जागेवर बसण्याची आहे, त्याच्यामुळे एका जागेवर बसल्यावर शरीरातल्या प्रक्रिया होत नाहीत बघा सगळ्या. एका जागेवर जर बसला तर हळूहळू आडगळीचं सामान होऊन जातं शरीर, माहिती आहे. एका जागेवर नुसती गाडी जरी उभी राहिली तरी ती बंद पडते, गंज चढतो वस्तूंना. तसंच आहे शरीराचं, ते जॉईंटचं हालचाल झाली पाहिजे ना, नाही तर मग जॉईंट दुखायला लागतात बघा. सिंपल आहे, निसर्गाचा रूल येतो.
त्याच्यानंतर लॅक ऑफ अवेअरनेस, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्याला माहितीच नाहीये की आपल्याला काय माहीत नाहीये. <laughs> मी कायम बोलतो, we don't know what we don't know. ठीक आहे, आपण थोडंसं बघू काय बघा. Common signs of vitamin deficiencies. Common signs काय, कशामुळे समजायचं की आपल्या शरीरामध्ये डेफिशियन्सी आहे ते. पहिलं व्हिटॅमिन डी बघू आपण. व्हिटॅमिन डी आपल्याला सूर्यापासून भेटतं बघा. सूर्य आपल्या शरीरावर ज्यावेळेस अल्ट्राव्हायोलेट किरण पडतात त्यावेळेस मेलेनिन, आपला जो कलर काळा आहे ते काळा कलर नाही, मेलेनिन येते. ते मेलेनिन व्हिटॅमिन डी आतमध्ये तयार करतं बघा. भरपूर त्याच्यापासून अल्ट्राव्हायोलेट रे पासून आपलं संरक्षण करतं काळा कलर. ओके, आता वीक बोन्स, आपले जे हाडं आहे ते कमकुवत होऊन जातात. व्हिटॅमिन डी काय करतं तुम्हाला माहिती आहे? व्हिटॅमिन डी आपण जे खाल्लेलं कॅल्शियम आहे, आपण बोलतो नाही मी दूध पितो सगळं करतो, अरे पण ते कॅल्शियम आत गेल्यानंतर ते पचलं पाहिजे ना. ते पचवायचं काम व्हिटॅमिन डी करतं कॅल्शियम, म्हणजे त्याचे हाडं बनतील किंवा हाडं मजबूत होतील, रिपेअर होतील. पण आपल्याला काय वाटतं, नाही आपण दूध पिलो कॅल्शियम खाल्लं म्हणजे झालं, तसं नाही. व्हिटॅमिन डी जर नसेल शरीरामध्ये तर ते कॅल्शियम उपयोगातच येणार नाही, तसंच निघून जाईल. ओके, त्याच्यामुळे काय आहे, वीक बोन्स, फटीग, असं चिडचिडी होती बघा, त्रासदायक होतं, जॉईंट पेन, जॉईंटमध्ये पेन होतो. त्याच्यानंतर फ्रिक्वेंट इलनेस, परत परत आपण आजारी पडतो, हे लक्षात घ्या. हे लक्षणं, हे जर लक्षणं असतील तर समजून घ्यायचं आपल्याला व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी झालेली आपल्या शरीरामध्ये. आता कॉमन आहे कशामुळे, due to lack of sunlight exposure. आता हे जे शहरातले लोक आहेत, जे नेमकं कारमध्ये राहतात, एसीमध्ये राहतात, त्यांच्यामध्ये हे अवघड आहे बाबा. व्हिटॅमिन डेफिशियन्सी असतेच डी. शहरातल्या खेड्यातल्या लोकांमध्ये नसते, पण मग ते कॅल्शियम खात नाही, दूध पिलं पाहिजे रेग्युलर. ओके, असो, पुढे जाऊ आपण. व्हिटॅमिन B12. आता B12ची डेफिशियन्सी, विकनेस, प्रत्येक वेळेस विकनेस, अरे बापरे बापरे पाय दुखून आले, थकलो बाबा, कायम विकनेस आहे आपल्या. मेमरी लॉस पण होतो, लक्षात राहत नाही आजकाल माझ्या. B12 जर नसेल शरीरामध्ये तर हे प्रॉब्लेम येणार आहेत, लक्षात घ्या. Numbness in hands and feets, numbness, बधीर होऊन जातात ना, हात आणि पाय बधीर झाले, ते व्हिटॅमिन B12चे लक्षण आहे. आपण म्हणतो मुंग्या आल्या, बधीर झाले, अरे व्हिटॅमिन B12 नाहीये तुमच्या शरीरामध्ये, नुसतं झटकून होणार नाही. व्हिटॅमिन B12ची चेक करा आपल्या शरीरामध्ये आहे की नाही. मूड स्विंग्स, अचानक राग येणं, अचानक हे होणं, हे सगळं व्हिटॅमिन B12 आपल्या शरीरामध्ये नसलेलं मूड स्विंग होतं बघा अचानक. त्याच्यानंतर व्हिटॅमिन सी. आता व्हिटॅमिन सी मध्ये काय बघा, फ्रिक्वेंट कोल्ड्स, परत परत सर्दी होणे. आपल्याला वाटतं काय नाही, नॉर्मल आहे, सर्दी झाली काय होईल, राहील 15 दिवस, 1 महिना राहील, निघून जाईल. पण व्हिटॅमिन सी जर नसेल तर परत परत सर्दी होते बघा आपल्या शरीरामध्ये. त्याच्यानंतर काय आहे, स्लो वुंड हिलिंग. आपल्याला जर काही इजा झाली, जखम झाली, तर हळूहळू भरते. जर व्हिटॅमिन सी नसेल शरीरात तर किती महत्त्वाचं आहे व्हिटॅमिन सी. आपल्याला आपल्या ज्या जखमा आहेत ते भरून काढण्याला मदत करतं व्हिटॅमिन सी.
गम ब्लिडिंग, दातातून रक्त येणे. व्हिटॅमिन सी जर तुमच्या शरीरात नसेल तर दातातून रक्त येईल बघा, लक्षात घ्या. त्याच्यानंतर often due to lack of fresh fruits and vegetables. आपण फ्रूट आणि व्हेजिटेबल खात नाही, त्यामुळेच मी विचारलं होतं एका व्हिडिओमध्ये, कधी खाल्लंय मागचं फळ, कधी खाल्लंय विचार करा. तो फळं आणि व्हेजिटेबल खा बघा, नुसतं जंक फूडवर जाऊ नका, चायनीज बिनीज. आयर्न, आता आयर्नची डेफिशियन्सी महत्वाची बघा. Not a vitamin but relevant. Relevant आहे, व्हिटॅमिन नाही आहे पण रिलेव्हंट आहे. आयर्नची डेफिनेशन काय होतं? Common in women and vegetarian. हा तर ठीक आहे. आता आयर्न डेफिशियन्सी, आयर्न डेफिशियन्सी ही बायकांमध्ये कॉमन आहे, वुमन्समध्ये. त्याच्यामुळे काय होतं का? फटीग, कायम असं वाटतं आपण त्रासामध्ये. त्याच्यामुळे काय, पेल स्किन, स्किन बघा थोडीशी डल होऊन जाते, पेल होऊन जाते. त्याच्यानंतर ब्रेथलेसनेस, थकवा येतो, दम लागतो कायम. याचा अर्थ समजायचा आपल्या शरीरामध्ये आयर्नची कमी झालेली आहे बघा. लोखंड, डायरेक्ट लोखंड खाता येत नाही बरं का. त्याच्यासाठी काय काय आपण ते बघू, काय काय खायचं कुठल्या कुठल्या व्हिटॅमिनसाठी. हां, आता तेच बघू, how to overcome, कसं ओव्हरकम करायचं. व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन डी साठी काय करायचं? Include fortified milk. Okay, मिल्कमध्ये आता बरेचसे इंडियामध्ये नाही भेटत, पण आपण व्हिटॅमिन डी साठी बाकीच्या गोष्ट करू. एग्स, अंडी खा, मशरूम खा, स्पेंड टाइम इन सनलाईट, सगळ्यात महत्त्वाचं आहे. काय खायची गरज नाही तुम्हाला, सनलाईटमध्ये स्पेंड करा ना टाईम. ॲटलिस्ट नाही कधी तर संडेला तरी जाऊन बसा, ज्यांना वेळ भेटत नाही त्यांना संडेला अर्धा तास सकाळच्या उन्हात. दिवसभर आपल्या शरीरात व्हिटॅमिन डी तयार होतं बघा उन्हामध्ये, पण सकाळी आपण ऊन जास्त वेळ उन्हात बसू शकतो आणि हार्मफुल नसतंय, फिल्टर होऊन आलेलं असतंय. सूर्य असा असतो आणि बऱ्याच आपल्या वातावरणातून फिल्टर होऊन येतात किरण, त्याच्यामुळे जास्त इजा करत नाही आपल्या शरीराला. म्हणून सकाळच्या उन्हात बसणं गरजेचं आहे बघा. सिम्पल आहे व्हिटॅमिन डी साठी, काही अवघड नाही. त्याच्यानंतर B12, B12 बघा महत्वाचं आहे. काय? कन्झ्युम डेअरी प्रॉडक्ट्स, दूध पिया, दही खा, ताक खा, काय चीज, बटर सगळं खा. गावरान गाईचं खा शक्यतो बरं का. <laughs> आता नाही भेटलं तर काय करू शकत नाही, पण गीर गाईचं दूध आणि सगळं दही उपलब्ध आहे. थोडंसं महाग आहे, पण शक्यतो ह्या ज्या टॉईज आहे बाकीच्या गोष्टींवर खर्च करण्यापेक्षा किंवा दवाखान्यात खर्च करण्यापेक्षा याच्यावर खर्च करा. मागचे 5-6 वर्ष झालेत माझ्या घरी कशाचं गीर गाईचं दूध येतंय, 100 रुपये लिटर आहे, 115 काहीतरी, 100 रुपये लिटरने मिळतं, गीर गाईचं दूध येतं. असो. आता B12, consume dairy products, fortified cereals or supplements. Supplement जर घ्यायच्या असतील B12च्या तर डॉक्टरला विचारा, ओके. नाही तर सरांनी सांगितलं घ्यायला सुरुवात कराल, पण डॉक्टरला विचारा शक्यतो. त्याच्यानंतर व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन सी कशामध्ये असतं? ऑरेंजेस. खाल्लेत का कधी संत्रे?
त्याच्यानंतर काय? लेमन्स. दररोज सकाळी पाण्यात लिंबू पिळून प्या ना, काय फरक पडतोय? लिंबू टाका, थोडीशी हळद टाका, <laughs> अँटीबायोटिक आहे, मध टाका, या गोष्टी टाका आणि प्या, भरपूर चांगलं असतं. गुआवा म्हणजे काय? पेरू. पेरू खा, आंबळा आवळा खा आणि त्याच्यानंतर टोमॅटो खा. त्या सगळ्यामध्ये काय असतं? व्हिटॅमिन सी असतंय. त्याच्यानंतर आयर्न. आयर्नसाठी काय बघा, स्पिनॅच, स्पिनॅचची भाजी, लेंटिल्स, बीटरूट आणि जागरी. जागरी म्हणजे काय? गुळ. साखर शक्यतो शरीरातली नाही, शक्यतो घरातली साखर काढून टाका. माझ्या शरीरातच बोलतोय परत, <laughs> माझ्या घरात साखर नाहीये, साखरेचा डबाच नाहीये, गुळ आहे त्याच्या सप्लिमेंट, कारण त्याचे रिप्लेसमेंट, कारण महत्वाचं आहे जागरी आयर्नसाठी. त्याच्यानंतर बीटरूट, बीट खा, बीट लाल असतंय, त्याच्यात आयर्न असतंय, बीटरूट खा. त्याच्यानंतर काय? लेंटिल्स, मसूर, मसूरचा पाला, ओके, भेटत असेल तर खा. त्याच्यानंतर काय? स्पिनॅच. स्पिनॅच म्हणजे काय? पालकाची भाजी. पालकाच्या भाजीमध्ये खूप आयर्न असतं, ती खा. आठवड्यातून एकदा पालकाची भाजी आपल्या जेवणामध्ये असलीच पाहिजे. त्याच्यानंतर supplement, the importance of consulting doctor. डॉक्टरला विचारून सप्लिमेंट घ्या जर शरीरामध्ये डेफिशियन्सी असेल तर. तीन आहेत बघा, लक्षात घ्या, व्हिटॅमिन काय? D, B12, C आणि आयर्न, चार आहेत. त्याच्यानंतर हे बघा, बॅलन्स डाएट घेणं भरपूर महत्वाचं आहे. आपल्या डाएटमध्ये फ्रुट्स, आपल्या डाएटमध्ये काय? व्हेजिटेबल्स, आपल्या डाएटमध्ये बाकीच्या ज्या प्रोटीनच्या गोष्टी आहेत. मला सांगितलं जे शेंगादाणे खाणं किती महत्वाचं आहे बघा, त्याच्यामध्ये फॅट्स असतं पण गुड चांगलं फॅट असतं. त्याच्यानंतर काय? बदाम खा, जे कडधान्य जे आहेत ते खा. गहू शक्यतो खायचं बंद करा, गहू खाऊ नका, गहू काही चांगला नाही शरीरासाठी. बाजरी आणि ज्वारी. आपलं जे महाराष्ट्रीयन जेवण आहे ते संपूर्ण आहार आहे बघा. त्याच्यामुळं आपले जे पूर्वज, एकच प्रश्न विचारायचा तुम्हाला काय सांगतो, एकच प्रश्न विचारायचा, आपले आजोबा खात होते का हे? जर उत्तर यस आलं, हो, तर ते खा. पण बघा, हे जर सायन्स असतील तुमच्या याच्यामध्ये, म्हणजे असं जर वाटत असेल तुमच्या शरीरात थोडासा कमजोरपणा, फटीग किंवा जॉईंटचा पेन, हाडांचं दुखणं किंवा वेळोवेळी थकवा किंवा काय परत परत जर सर्दी होत असेल तर लक्षात घ्या, या व्हिटॅमिन्स तुमच्या शरीरामध्ये कमी असण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं हे व्हिटॅमिन्स खाताय की नाही, दर आठवड्याचं बघा काय काय खाता आठवडाभरात, आणि व्हिटॅमिन्स खाणं भरपूर गरजेचं आहे. तुम्हाला आजारापासून आणि थकव्यापासून, कमजोरीपासून दूर ठेवेल बघा आणि आनंदी राहाल तुम्ही. ओके, बघा पटतंय का? शरीराला चांगलं खाऊ घाला, बुद्धीला सुद्धा चांगलं खाऊ घाला आणि आनंदी राहा बघा. नमस्कार.